सांगलीच्या मिरज तालुक्यातील सोनी येथील दोन शेळ्यांनी सोन्याचे दागिने गिळण्याचा प्रकार घडला. त्यानंतर गोंधळलेल्या मालकाला काय करावे सुचत नव्हतं. शेवटी त्याने दोन्ही शेळ्यांवर शस्त्रक्रिया करून त्यांच्या पोटातील दागिने काढण्याचे ठरवले. आत दोन दागिने आहेत वाटलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिरज तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या मुलीनं तिच्या कानातील दोन सोन्याचे कर्णवेल काढून एका ताटात ठेवले होते, ज्यामध्ये पाणी होतं. प्रकाश गाडवे यांच्या घरात असणाऱ्या दोन शेळ्यांनी ताटातील पाणी पिताना सदरचे सोन्याचे दागिने असणारे कर्णवेल गिळले. या दागिन्यांची किंमत जवळपास 40,000 रुपये आहे. यानंतर गाडवे यांनी मिरजेतील पशुसंवर्धन विभागातील डॉक्टरांशी संपर्क साधला. डॉक्टरांनी शेळ्यांच्या पोटावर शस्त्रक्रिया करत 2-2 ग्रॅमचे सोन्याचे कर्णवेल यशस्वीरित्या बाहेर काढले आहेत. दोन्ही शेळ्यांची प्रकृती देखील उत्तम असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं आहे. डॉक्टर डोके यांनी दोन शेळ्यांवर शस्त्रक्रिया केली. ते म्हणाले, दोन शेळ्यांनी सोन्याचे दागिने कर्णवेल गिळल्याचा संशय शेतकऱ्यानं व्यक्त केला होता. त्यानंतर त्यानं त्या शेळ्या मिरजेच्या शासकीय पशुवैद्यकीय रुग्णालयात आणल्या. त्यांची तपासणी करण्यात आली. त्यानंतर आम्ही शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. शस्त्रक्रिया करून कर्णवेल बाहेर काढण्यात आले.